नमस्कार, अश्विनी अन्नपूर्णा किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता बऱ्यापैकी थंडीला सुरुवात झालेली आहे आणि थंडीला एकदा की सुरुवात झाली की घरोघरी डिंकाचे लाडू, मेथीचे लाडू अशी गुळपापडी बनवली जाते. तर आज आपण मस्त अशी अगदी जिभेवर ठेवताच विरघळणारी खुसखुशीत गुळपापडीची रेसिपी पाहणार आहोत. आणि ही जी गुळपापडी आहे ना, हिला बनवायला अजिबात जास्त काही साहित्य नाही. मुख्य 2 ते 3 साहित्य आपल्याला इथे लागणार आहे. यामध्ये आपल्याला कुठलाही गुळाचा पाक तयार करावा लागणार नाही किंवा मावा खवा काहीही न वापरता अतिशय साध्या सिंपल सोप्या पद्धतीने ही गुळपापडीची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी सिंपल सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. ही गुळपापडी ना आपण आपल्या घरातल्याच साहित्यामध्ये आपण ही तयार करणार आहोत. आता सगळ्यात अगोदर गुळपापडी बनवण्यासाठी आपल्याला कुठले कुठले जिन्नस लागणार आहे ते एकदा पाहून घेऊया. तर इथे मी मेजरिंग कपाने सगळे जिन्नस मोजून घेतलेले आहे. ज्यामध्ये तूप आहे ना त्या मेजरिंग कपाने सगळे जिन्नस मी मोजून घेतलेले आहे. तर 1 कप इथे मी साजूक तूप घेतलेलं आहे आणि त्याच कपाने बरोबर 2 कप इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 1 कप आपल्याला बारीक चिरलेला गूळ आणि पाव कप आपल्याला डिंक घ्यायचा आहे. तर आता हे झाले सगळे जिन्नस गुळपापडीसाठी. तुम्ही एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता किंवा मेजरिंग कप असेल तर उत्तम. तर सगळ्यात अगोदर जो डिंक आहे ना हा आपण न तळता फक्त आपल्याला ह्याची पावडर तयार करायची आहे आणि ही जी पावडर आहे ना ती आपण नंतर गव्हाच्या पिठामध्ये भाजून घेणार आहे. म्हणजे हा डिंकसुद्धा छान असा फुलला जातो. तर अशी पावडर आपली इथे तयार झालेली आहे. लगेचच गुळपापडी बनवायला घेऊया आणि शक्यतो घेताना एखादी जाड तळाची कढाई घ्यायची आहे आणि त्यामध्ये संपूर्ण आपल्याला जे तूप आहे ते टाकायचं आहे. तर आता जे दिलेलं प्रमाण आहे हे अगदी परफेक्ट आहे. थोडंफार तुम्हाला तूप जे आहे ना हे कमी किंवा जास्त लागू शकतं, परंतु जेवढं दिलेलं प्रमाण आहे ना त्यामध्ये बरोबर आपली गुळपापडी तयार होणार आहे. आणि हो, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल ना तरीही अजिबात फसणार नाही, 100% परफेक्ट होणार आहे. कारण मेजरमेंट जर परफेक्ट असेल ना तर ही गुळपापडी अजिबात बिघडत नाही. जर मेजरमेंट चुकलं ना तर तुमची गुळपापडी चुकण्याची शक्यता असते. म्हणून तर अतिशय साधं सिंपल अचूक प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. वजनाने न घेता तुम्ही वाटीनेच घ्या, अगदी परफेक्टच बनणार आहे. म्हणून सांगितलेले जे जिन्नस आहे ना, जेवढे मी सांगितलेले आहे ना तेवढेच तुम्हाला इथे घ्यायचे आहे. आता हे जे गव्हाचं पीठ आहे ना तुपावरती अगदी छान असं खमंग सुगंध सुटेपर्यंत, जोपर्यंत पिठाचा रंग हलकासा चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि हे गव्हाचं पीठ जेवढं आपण चण्याचं पीठ भाजतो ना लाडू बनवण्यासाठी तेवढा वेळ अजिबात लागत नाही, अगदी पटकन होतं आणि गॅस आपल्याला अगदी कमी ते मध्यमच ठेवायचं आहे आणि मस्त असं सतत आपल्याला परतवत हे भाजून घ्यायचं आहे. तर आता बऱ्यापैकी याला तूप याचं सुटायला लागलेलं आहे आणि भाजताना सुद्धा हलकं असं जाणवायला लागलेलं आहे. आता या स्टेजला काय करायचं, आपण जे डिंकाची पावडर तयार करून घेतलेली होती ना ती आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि काही मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. जेव्हा गव्हाचं पीठ हलकंसं अगदी 80% भाजत आलं ना त्यावेळेला आपल्याला यामध्ये जी डिंकाची पूड आपण तयार करून ठेवलेली होती ना ती यामध्ये मिसळायची आहे आणि सतत हलवत आपल्याला ही छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. आता हा डिंक जो आहे ना जसा जसा या तुपामध्ये मिसळला जाईल ना तसा तसा हा फुलला जाईल आणि हे मिश्रणसुद्धा तुम्हाला असं रवाळ टेक्स्चरमध्ये आणि दाणेदार दिसायला लागेल. तर हे पहा, डिंकसुद्धा छान असा फुलला आहे. आता बरेच जण ही जी गुळपापडी आहे ना फक्त गव्हाचं पीठ, तूप आणि गूळ घालून बनवतं, परंतु ह्यामध्ये ना डिंक वापरून पहा अतिशय मस्त लागते, खाताना सुद्धा अशी मस्त दाणेदार लागते. आणि थंडीमध्ये तर डिंकाचं सेवन आवर्जून केलं पाहिजे, कारण बऱ्याच जणांना थंडीमध्ये सांधेदुखीचा, गुडघेदुखीचा त्रास हा उद्भवत असतो, तर त्यासाठी डिंक हा थंडीमध्ये आवर्जून खाल्लाच पाहिजे. तर आता यामध्ये तुम्हाला खारीकची पावडर, खोबऱ्याची पावडर जरी घालायची असेल ना तीही घालू शकता किंवा ड्रायफ्रूटची पावडरसुद्धा घालू शकता. मिश्रण तयार झालेलं आहे. आता ह्या ताटामध्ये मी ही वडी सेट करणार आहे. त्यापूर्वी याला मी छान असं तुपाने ग्रीस करून घेणार आहे. आता यामध्ये आपण ना गूळ घातलेला नव्हता. गूळ आपल्याला केव्हा घालायचा आहे, हे मिश्रण हलकंसं कोमट झालं की त्यामध्ये गूळ आपल्याला अगदी बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा आहे आणि तेव्हाच ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे, नाहीतर गुळाचे खडे राहिले तर वडी खाताना अजिबात ते व्यवस्थित लागत नाही. गूळ कच्चा खायला अजिबात छान व्यवस्थित लागत नाही. तर मिश्रण असं हलकंसं कोमट किंवा थोडंसं गरम जरी असलं ना चालेल, जेणेकरून गूळ वितळला जाईल एवढं तरी गरम हे मिश्रण असायला हवं. त्यातच आपल्याला हा गूळ छान असा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, मिश्रण बऱ्यापैकी घट्टसुद्धा झालेलं आहे. त्याचं टेक्स्चर तुम्हाला इथे दाखवते. हे वडीसाठीचं परफेक्ट मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. लगेचच आपल्याला ह्या ताटामध्ये सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे वडी सेट करण्यासाठी, किंवा तुमच्याकडे जे काही भांडं असेल ना त्यामध्ये तुम्ही ही वडी सेट करू शकता. तर संपूर्ण मिश्रण ताटामध्ये ओतून घेतलं. त्यानंतर एखादी वाटी असेल किंवा हा जो कलता आहे त्यानेच आपल्याला हे छान असं गरम गरम असतानाच पसरवून घ्यायचं आहे. यामध्ये गूळ टाकल्यामुळे आणि मिश्रण बऱ्यापैकी गरम असल्यामुळे हे व्यवस्थित सेट होत नाही, तर थोडंसं वाटीने त्याला दाब द्यायचा आहे आणि मिश्रण छान असं पसरवून घ्यायचं आहे. आणि ही जी कृती आहे ही आपल्याला थोडीशी फास्ट करावी लागणार आहे, जेणेकरून हे मिश्रण थंड झालं ना वडी व्यवस्थित सेट होणार नाही आणि गूळही थंड होईल, त्यामुळे वडीचा आकार व्यवस्थित येणार नाही. त्यासाठी गरम गरम असताना आपल्याला हे ताटामध्ये व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त अशी ताटामध्ये मी सेट करून घेतलेली आहे आणि हलकंसं कोमट मिश्रण झालं की लगेचच अशा पद्धतीने सुरीने आपल्याला याला कट मारून घ्यायचं आहे. आता तुम्ही हव्या त्या आकारामध्ये या वड्या कट करून घेऊ शकता, डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये. आणि हलकं गरम असतानाच ही कृती आपल्याला करायची आहे. थंड झाल्यावर अजिबात वड्या कट होत नाही, त्यामुळे ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर आता ह्या वड्या कट करून झालेल्या आहे. अर्ध्या तासासाठी रूम टेम्परेचरलाच आपल्याला ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये ठेवू नका. अर्ध्या तासामध्ये वड्या आपल्या छान अशा सेट होतात. तर या ठिकाणी अर्धा तास झालेला आहे, वड्यासुद्धा मस्त अशा बांधल्या गेलेल्या आहे. पुन्हा एकदा सुरीने आपण याला कट पाडून घेऊया आणि वड्या डिमोल्ड करूया. आता ह्या ज्या वड्या आहे ना तयार करून तुम्ही अगदी महिने ते 2 महिने ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. परंतु ह्या एवढ्या दिवस काही टिकणार नाही, कारण खायला अप्रतिम लागतात, भन्नाट लागतात. तर ह्या थंडीमध्ये ना ह्या वड्या जरूर ट्राय करून पहा, नक्कीच आवडतील. अगदी वयस्करसुद्धा आरामात ह्या वड्या खाऊ शकतील, कारण ह्या अगदी मऊ तयार झालेल्या आहे. बऱ्याचदा गुळाचा पाक जर बिघडला ना तर ह्या वड्या बिघडण्याची शक्यता असते, त्यामुळे कुठलाही आज आपण पाक तयार केलेला नाही, बिनपाकाच्या वड्या आहे तरीही ह्या अगदी मस्त अशा खुसखुशीत तयार होतात. तर जरूर ट्राय करून पहा आणि कशा झाल्या ना त्या मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आता ही रेसिपी पाहत पाहत जर तुम्ही इथपर्यंत आलाच असाल, चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहायला मिळतील. आता ही रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक जरूर करा आणि त्यासोबतच एक छोटीशी कमेंटसुद्धा द्या, जेणेकरून मला अजूनच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळेल. तर हे पहा, मस्त अशा ह्या वड्या माझ्या इथे तयार झालेल्या आहे, अगदी छान अशा दिसत आहेत. चौकोनी आकारामध्ये ह्यांना मी कट करून घेतलेल्या आहे. ह्या वड्या तुम्ही लहान मुलांना दररोज टिफिनमध्ये जरी दिले ना, एक एक वडी तुम्ही त्यांना रोज द्या, ते सुद्धा आवडीने खातील. आता यामध्ये तुम्हाला अजून काजू बदामची पावडर मिसळायची असेल ना ती सुद्धा मिसळू शकता. आता ह्या वड्या किती खुसखुशीत झालेल्या आहे ना त्या मी आता तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. त्यावरून तुम्हाला एक अंदाज येईल की ह्या वड्या अगदीच खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहे. तर हे पहा, तुम्हाला आता अंदाज तर आलाच असेल वडी किती खुसखुशीत अशी तयार झालेली आहे. तर नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कळवायला मला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच काही नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.